मिरज प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपाचे उमेदवारांच्या बैठकीला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. महापालिकेवर भाजपाची सत्ता आल्यानंतर 25 कोटी निधी देऊन पहिला ड्रेनेज प्रश्न मार्गी लावणार, आमदार सुरेशभाऊ खाडे. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजप उमेदवार गणेशदादा माळी, दयानंद खोत, बानुबी जमादार, उज्ज्वला कांबळे यांनी पहिल्या टप्प्यातील प्रचारामध्ये आघाडी घेतलेली असून आता जागोजागी नागरिकांच्या बैठका घेण्यासाठी भर दिला आहे. एकेकाळी प्रभाग क्रमांक 7 मधील विस्तारी भाग चिखलमय आणि मूलभूत सुविधांचा अभाव होता. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागातील विकास कामे करण्यासाठी कोट्यवधींचा निधी देऊन प्रभागाचा कायापालट केला आहे. या विकास कामांची यादी घरोघरी भाजपाचे कार्यकर्ते पोहोच करत आहेत. माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठलदादा खोत, फारुख जमादार, नितेश कांबळे यांनी उमेदवारांच्या सोबत प्रचाराचा धुरळा उडवला असून भाजपचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जातो आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी नुरानी हॉल या ठिकाणी नागरिकांची बैठक घेऊन विकासाला मत देण्याचे आवाहन केले आहे.
पॅनल लावलेलं आहे, आपलं कमळचं 78 पॅनल कंप्लीट लागलेलं आहे. त्यामुळं पॅनल टू पॅनल आपण मतदान करा, निश्चितच त्याचा इफेक्ट चांगला होईल, आपल्या कामासाठी त्यांना उपयोग करून घेता येईल त्यांचा. त्या दृष्टिकोनात आपण कमळाला 15 तारखेला कमळाला पुढचं बटन दाबा आणि आमच्या चारही ह्या नगरसेवकांना आपण निवडून द्या, एवढीच मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय. निश्चितच आपण आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा आणि मतदान करून एकदा चान्स द्या आम्हाला. आता तुम्ही मला 4 वेळ चान्स दिलाय, नाही तर पहिले लोक म्हणायचे मिरजमध्ये दो टाईम ही आमदार होत आहे, तिसरा टाईम होत आहे नाही, शाप आहे असे म्हणायचे. नाही मला आपण शाप मिटवून टाकूया, आपण हॅड्रिक केली आणि चौकारी मारला, त्यामुळे आपण 4 वेळा इथं आपलं आमदार केलं. तशीच संधी का दिलं तुम्ही? काय तर काम बघितलं असेल, कामामध्ये आपण येत असतो, जात पात धर्म मी सोडून माझं 24 तास ऑफिस उघडं असतं, 24 तास माझा फोन चालू असतो. कोणी आला, आता यांना सगळ्यांना अनुभव असेल, कोणी आला तरी तो माझ्या दाराशी आलाय आणि ते अतिथी म्हणून आलेला असतो, त्याला काय तर त्याच्या पदरात टाकायचं असते, दोन शब्द प्रेमाने बोलायचे असतात. नाही तर ओ जाऊ जात काय, हे जात काय, ओ जात काय, धर्म काय, ओ धर्म काय, काय करायचं आपल्याला धर्म जात? परमेश्वरांची पोरं लेकरं सगळी एकच आपण आहे, त्यामुळं असं काय भेदभाव करण्याचा काय कुठं अर्थ नाही ना. त्यामुळं कुठेही भेदभाव न होता आपली सर्व कामं आपण केली जातील हे मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.